Santosh Deshmukh खून प्रकरणामध्ये आज एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. Santosh Deshmukh खून प्रकरणामध्ये मकोका लागलेले जे आरोपी आहेत त्यांची आज ओळख परेड होणार आहे. बीडच्या कारागृहामध्ये ही ओळख परेड होणार आहे. 4 आरोपींची आज ओळख परेड होणार आहे, ज्याच्यामध्ये प्रतीक घुले, sudarshan ghule, जयराम चाटे आणि महेश केदार या चौघांची आज ओळख परेड होणार आहे. या आधारे असं म्हटलं जात आहे ते म्हणजे की सीआयडी आणि एसआयटीच्या हाती महत्त्वाची माहिती लागल्यामुळेच कुठेतरी या 4 आरोपींची ओळख परेड होणार आहे. मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं एक गोष्ट समोर येत होती, ते म्हणजे की सीआयडी आणि एसआयटी कडनं वेगवेगळ्या पद्धतीनं तपास करण्यात येतो आहे. जी माहिती हाती आलेली आहे त्याच्या संदर्भातले पुरावे गोळा करण्यात येत आहेत. त्यातच जर आपण पाहिलं तर या आरोपींमध्ये vishnu chate याच्याशी झालेल्या म्हणजे याचा जो जबाब नोंदवण्यात आला, याची जी चौकशी करण्यात आलेली आहे, त्यानंतर समोर आलेल्या माहितीच्या आधारे, समोर आलेल्या प्रत्यक्षदर्शींच्या आधारे आज ही ओळख परेड करण्यात येणार असल्याचं म्हटलं जात आहे. थेट बीडमध्ये जाऊयात. योगेश काशीद आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. योगेश, आज 4 आरोपींची ओळख परेड होणार आहे. ही कुठे होणार आहे ओळख परेड, किती वाजता होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अचानक ओळख परेड करण्याचा निर्णय हा का घेण्यात आलेला आहे? सीआयडी एसआयटी कोणाकडनं ही ओळख परेड करण्यात येणार आहे? योगेश.
हर्षदा, आपण बघू शकतो की सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडाला आज एक महिना होऊन जवळपास 16 दिवस पूर्ण झाले आणि याच हत्याकांडामध्ये वेगवेगळे ट्विस्ट आणि वेगवेगळे खुलासे जे आहेत ते समोर येताना पाहायला मिळतात, जे की व्हिडिओ असतील त्याचबरोबर काही पोस्ट असतील आणि काही रेकॉर्डिंग असतील त्या बाहेर येताना पाहायला मिळतात. मात्र आजची जी नवीन अपडेट आहे की मयत सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडामधील आणि मोक्का अंतर्गत कारवाईमधील जे 4 आरोपी आहेत, sudarshan ghule, प्रतीक घुले, महेश केदार आणि जयराम चाटे, या चारही आरोपींची आज ओळख परेड जे आहे ते बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये होणार आहे. हीच ओळख परेड SIT अधिकारी म्हणजे तपासी अधिकारी असलेले किरण पाटील यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. मयत Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडामध्ये ज्यावेळेस Santosh Deshmukh यांचं 9 डिसेंबरला अपहरण करून हत्या झाली आणि त्यावेळेस जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते ज्यांनी ही संपूर्ण घटना बघितलेली आहे, त्याचबरोबर ज्यावेळेस सरपंच Santosh Deshmukh यांचं डोणगाव टोल नाक्यावरून अपहरण झालं, ज्या संपूर्ण घटनेमध्ये जे साक्षीदार महत्वाचा आहे किंवा जो प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे त्या साक्षीदाराच्या समक्ष ही ओळख परेड घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर सरपंच Santosh Deshmukh यांचं हत्याकांड आणि मकोका अंतर्गत कारवाई आणि 2 कोटी रुपयाचे खंडणीचं प्रकरण हे संपूर्ण वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत आणि याच गुन्ह्यातील जे आरोपी आहेत 4 आरोपी म्हणजे मुख्य आरोपी म्हणावं लागेल की sudarshan ghule, Santosh Deshmukh यांचं हत्याकांड ज्या sudarshan घुलेने केलं त्या सुदर्शन घुलेवरती खंडणी प्रकरणामध्ये गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर अट्रॉसिटी मधला गुन्हा दाखल आहे आणि शिवाजी थोपटे यांना केलेली शिवीगाळ आणि मारहाण, त्याचबरोबर गाडला केलेली शिवीगाळ आणि मारहाण या वेगवेगळ्या स्वरूपाच्या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे sudarshan ghule याचा देखील आज ओळख परेड होणार आहे. त्याचबरोबर जो की प्रतीक घुले आहे, जयराम चाटे आहे आणि महेश केदार आहे, या चारही आरोपींचं ओळख परेड आज बीड जिल्हा कारागृह जे की मध्यवर्ती कारागृह आहे याच कारागृहामध्ये मकोका अंतर्गत कारवाई आणि Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडामध्ये हे आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली होती आणि हेच आरोपी सध्याला बीड जिल्हा कारागृहामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत आणि याच आरोपींच्या चारही आरोपींची जी ओळख परेड असते, जे की प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत त्या साक्षीदाराच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर जे की ही ओळख परेड कोण करणार आहे, कोणाच्या ह्याच्यामध्ये होणार आहे, तर SITचे जे तपासी अधिकारी आहेत अपर पोलीस अधीक्षक किरण पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही ओळख परेड होणार असल्याचं देखील विश्वसनीय सूत्रांकडून माहिती समोर आली. त्याचबरोबर जे की वेगवेगळे व्हिडिओ समोर आले होते, CCTV footage समोर आले होते आणि त्याचबरोबर ज्या अर्थी आपण बघू शकतो की काल ज्यावेळेस वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं होतं की आम्हाला आरोपींची ओळख पटवून घ्यायची आहे, त्याचबरोबर प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचे जबाब नोंदवायचे आहेत. ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस sudarshan ghule, जयराम चाटे, महेश केदार आणि प्रत्येक घुले यांना देखील ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी मागण्यात आली SIT कडनं, त्यावेळेस देखील स्पष्टपणे मुद्दे नमूद केले होते की संपूर्ण जे आरोपी आहेत ते संघटित गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आरोपी आहेत, त्यांना समोरासमोर बसून चौकशी करायची आहे आणि त्याचबरोबर हे जे आरोपी आहेत त्यांची आम्हाला ओळख पटवून घ्यायची आहे. या संपूर्ण अनुषंगाने आणि न्यायालय कोठडी ज्यावेळेस मागितली गेली या संपूर्ण पार्श्वभूमीवरती आज बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये ही ओळख परेड होणार आहे आणि त्याचबरोबर या ओळख परेडसाठी किरण पाटील जे अपर पोलीस अधीक्षक आहेत ते देखील उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर ओळख परेडसाठी जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते, जे की सरपंच Santosh Deshmukh यांचं 9 डिसेंबरला डोणगाव टोलनाक्यावरून अपहरण झालं, त्याच दरम्यान जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते त्यांच्या समोरासमोर ही ओळख परेड असणार आहे. या ओळख परेडमध्ये सुरुवातीला आपण बघू शकतो की ओळख परेड म्हणजे काय, तर ओळख परेड म्हणजे त्या ओळख परेडमध्ये जे की आरोपी होते, जे सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण केलं, त्याच्यानंतर हत्या झाली, हे संपूर्ण प्रकरण महाराष्ट्राने बघितलं, माध्यमांनी देखील दाखवले. मात्र ज्यावेळेस हे आरोपी होते, ज्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी हे आरोपी बघितलेले आहेत त्यांची नावाची ओळख आणि त्याचबरोबर त्यांची ओळख करून देण्याचं काम जे की प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे ते जिल्हा कारागृहामध्ये आज करणार आहेत. आणि याचं संपूर्ण जे माहिती गोळा करण्याचं काम आणि त्याचबरोबर संपूर्ण माहिती घेण्याचं काम जे की SITचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील ते देखील उपस्थित राहणार आहेत. आणि SITचे जे प्रमुख डॉक्टर बसवराज तेली यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जी SIT स्थापन केलेली त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रमुख ह्याच्यामध्ये त्याच्यामधीलच एक अधिकारी असलेल्या किरण पाटील अपर पोलीस अधीक्षक हे देखील त्या ओळख परेडला उपस्थित राहणार आहेत आणि SIT कडनं ही ओळख परेड करून घेण्यात येणार आहे.